हॅलो, नमस्कार. बाळा कोयंडे यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मी पुन्हा आता बऱ्याच दिवसांनी, तुम्ही म्हणाल मध्ये काय गायब होतास, तर नाही, जरा तब्येत पण बरी नव्हती आणि पाऊस पण भरपूर, त्याच्यामुळे काही व्हिडिओ करूक जाऊक मिळाला नाही. तर आता मी इलय, मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे कोलंबी फार्मचं. तर त्या कोलंबी फार्मचे त्यावेळी मी बोललेलं आहे की हारवेस्ट कसा होता. तर हारवेस्ट आज हा आणि त्या मी तुमका आता दाखवतो आहे. पुढे बघत राहा, कंटिन्यू पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण तुम्ही बोला, भरपूर भरपूर कमेंटमध्ये बोला, आमका पण तर बरा वाटता. चला तर मग आता मी घेऊन जात आहे तुमका तारी काकांच्या कोलंबी प्रकल्प ॲक्वा फार्मवर. आता तिकडचा आपण हारवेस्ट बघू. हे बघा, आता इकडे गाडी पण इलेली आहे, जी इकडनं कोलंबी काढल्यानंतर जी एक्सपोर्ट म्हणजे बाहेर जाता, ती गाडी पण तुमका दाखवते. ही बघा, ही व्हॅन इलेली आहे. या व्हॅनमधनं कोलंबी बाहेर जाता आणि आता कोलंबी प्रकल्पाकडे आपण चाललो. तर वाटेत ना अमराई आहे बोडस यांची. बघा, हे बघा अमराई किती सुंदर आहे. आणि त्या अमराईत ना ही वाट आहे, त्या वाटेन खाली जावचं लागतं कोलंबी प्रकल्पावर त्यांच्या. ते सुंदर बघा, स्वच्छता बघा बागेमध्ये, सुंदर मेहनत पण खूप असतं. आपण आंबे आंबे म्हणतो ता, पण ते मेहनतीचा शेवटी चीज असतं. ज्याची मेहनत तिकडे लक्ष्मी. त्यामुळं आपण म्हणतो ह्याचा एवढी या का बागवून तेवढे या, कोणी कुठच्याही कामात जो आपण मेहनत करता त्याका चीज या मिळतात, उशिरा मिळता पण चांगला मिळता. तर हे आता मी बागेत ना जाते, बघा किती सुंदर हा बाग. समोर गुरा पण बघा हिरवळीर कशी मस्त चरतात. ही ती चावडी मागच्या व्हिडिओमध्ये तुमका दाखवलं होतं, ती चावडी. त्या चावडीकडनं आता आपण खाली जाऊचा काकांच्या फार्मवर. आणि ह्यो फार्म हा काकांचा, ह्यो बघा. चला तर मग आता फार्मकडे जाऊया, तिकडची काय परिस्थिती, कसा काय पाणी ते दाखव.
हे आमचं लोकेशन आहे इकडे गावाचं.
हे बघा, हे छोटंसं.
सर्व लोकेशन.
अरे मित्रा, अरे काय बाबा, अरे तुमच्याकडे बघा माय हस कोय.
आमच्याकडे बघा इकडे समुद्र.
हा हा,
कोंडे यांनी बघा, हा इकडे आम्ही समुद्रामध्ये आलो फिरायला.
अरे चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब.
चॅनलला लाईक करा आमच्या बाळकोंडे या सरांना.
चॅनेल कसा आपला?
चॅनल एक नंबर मध्ये आहे.
हे हारवे हे तुमका दाखवलं होतं ना मागच्या वेळी, ते एरिएटर त्यावेळी चालू होते. हे बघा, हे असे असतात हारवे, म्हणजे ऑक्सिजनसाठी हे लावले जातात.
हे बघा इकडे आमचं आहे.
आणि हे हारवेस्ट असतं ना, ते हारवेस्टचं कसं आहे, बाहेर मोठी लो टाईड पाहिजे.
इकडे कुठे पण जाऊ शकता, पकडी घेऊ शकताय.
लो टाईडला म्हणजे बाहेर मोठी जर सुकती असले तर ह्या पॉन्डमधलं पूर्ण पाणी बाहेर जातं आणि पूर्ण पाणी बाहेर गेलं, हे बघा असं जातं. आणि ते पाणी गेलं का इथला हा भाग सगळा ड्रेन होतो. ड्रेन झाला का हारवेस्ट करायला सोपं जातं. तर दाखवतो चला, हार्वेस्टची प्रोसेस चालू आहे. वॉटर स्नेक, त्याला वाम बोलतात, वाम.
ए खाना नशे सोड ना तिकडे. अरे ट्रे घेणे तिकडे सोड पाणी.
ही असं पॉन्डच्या बाहेरची बाजू, म्हणजे हे गेट असतं आणि गेटला असं जाळी लावून मागे बांधून ठेवतात, म्हणजे चुकून जर आतली मच्छी आली बाहेर चुकून तर ती इथे अडकते. हे बघा, हा सगळा बाहेरचा भाग आहे. हे सगळं पाणी ज्यावेळी पूर्ण ड्रेन होणार, म्हणजे पूर्ण खाली पाणी होणार, त्यावेळीच हारवेस्ट करतात. हे पाणी सगळं बाहेर नदीला जातं. शेळ्याचे घर पाणी आटल्यावर सगळे वर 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 चढतात पाणी. संपूर्ण भरलेलो पॉन्ड काही वेळातच गेट सोडल्यावर बघितलं ना, कसा एकदम खाली आला. आणि हे सगळे इगल कोलंबी म्हणजे जे तडफडतात मासेवरती ते खाऊ का सगळे मेजवानी सगळे इले. तुमका दाखवतोय अजून जवळ. तरी मासे तडफडत तडफडत जे वाट मिळता पाण्याकडे तसे धावतात.
मागील बाजू पाणी साठल्यामुळं मधी अशी चर मारूची लागली. आणि तो बघा किती रुपता तो बघा.
आमचा
आणि मस्त चर मारल्यावर सगळी कोलंबी तिकडची इकडे येतात.
आम्ही वरती बघून मजा बघतोय.
हा
आम्ही वरती बसून वर मजा बघतोय.
मजा कशा, खाली जाऊन पकड जा ना.
<laughs> वरती बघून मजा बघतो.
हा हा
मग <laughs> झालं, पाचचा पाणी झाला.
पाचू झालो, पाचू रुपलो रुपलो.
<laughs>
नाही जायच रे पाणी सगळं. अबा काहू नका.
आधी पहिलं त्या पाचवी पाठव. हा
पाणी.
हा, हे मेन गेट आहे. त्या मेन गेटला असा फास लावतात आणि जे पुढे येते थोडी थोडी ती कोलंबी पकडली जाते. हे बघा अशा तऱ्हेने. हे बघा, हे थोडी इकडे फास आवळला जातो आणि इकडे पुढे जी राहिलेली कोलंबी आहे ती अशी थोडी थोडी घेतात, दुसऱ्या जाळ्यामध्ये टाकून ती वरती घेतात. हे बघा, असं अशा तऱ्हेने हारवेस्ट केलं जातं. हे बघा, ही जाळीमध्ये घेतली ती वरती देणार, अशी वर घेऊन इकडे शॉर्टिंगला जाते नंतर.
तुका माहिती असा तर पकड कशी ते.
पकड माहिती आहे काय नाही, डेकून आहे त्या
अजून अजून एक हा, अजून एक हा मोठी.
मेलो गोंतो धरून पकडतात, गोंतो धरून पकडतात. कुर्ली धरल्यानी काकाने.
सोडूच नको.
हा, सोडू नको अजिबात. हे माका गावलो पडियारो. हो बघा,
बरोबर वर येता.
रुपलो त्या बाजू. बापरे किती चिखल हवं. आणि ह्या इकडे आता पाणी कमी करण्यासाठी पंप लावलेला आहे. हा बघा गावकर.
गावकर
हा वाढ वाढ.
काका कोलंबी प्रकल्प.
हँड पिचिंग. थोडी जी काय असं पाणी कमी झालं काय पागाने पाग टाकून काढली जातात.
पुरा.
सगळा फडफड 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 होय सगळे मासे बिसे.
त्याच्यात सगळा असतो.
जरा थांब आधी.
कुर्ल्यावलो सांडावलो.
उकल म्हटलं उकला आता ना.
उचलणार आता, आता उचलणार आता
सगळा मासे बिसे सगळा मिक्स आता.
ना सगळा.
जास्त मासेच होत त्याच्यात.
हा. एक टप आणि टप, एक टपच घे. खाली घेऊन खाली टप ते. टप मग उचलणार नाही काय आता? टपच घे, उचलणार नाही का सांगलंय ना मी.
बाई टप दिलो. चेहरा चेहरा आणि कुर्ली दिसत.
जा. थांबा. मी देवा खाली. जमात
सर्व मासेच होत.
असं मध्ये टाकूक बरा तुका.
ए ये लो, अरे टाका.
शेरय बिरय सगळा मिक्स.
उदे चिंगडा येतात गे.
रावस रावस.
काटो लागात.
अरे काय आता मालवण तुम्ही माशाच्या धरू का घाबरतात?
काय फाडतली आज.
का? हा, तिकडं आहेत ती.
ऐकलं का?
ही इकडे कोलंबी शेती आणि बाहेर आमची ही नॅचरल मुळे. हे बघा, तिकडे कोणतरी मुळे काढतं आता. हे बघा, ते जो बर्फ लागता ना तो वरना इकडनं असून होचो लागता. आमचे दाऊदभाई हाणतात बघा. अरे वा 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 वा. आता आमचे नेत्याभाई मुळे घेऊन गेले होते.
ओके कशी आमका सगळं
अशा तऱ्हेन सगळी कोलंबी काढून झाली आणि ह्या सगळा आता बघा सगळा मोकळा आला. आता पुढच्या वर्षी पुन्हा सीड सोडती आणि पुन्हा क्रॉप घेते. नमस्कार फ्रेंड, आता बघितलास तुम्ही पूर्णपणे हारवेस्ट झाला, सगळी कोलंबी काढून झाली. आणि आता ही कोलंबी सगळी की नाही इकडनं आता ही मी आता विचारलं आहे तर पार्टी दुबईची आहे, म्हणजे आता ही सगळी कोलंबी दुबईक जाणार इकडनं मोंडातनं.
तर चला तर मग व्हिडिओचा आनंद घ्या शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब कराच. जर कोणी हरवलो असात, चुकून विसरलो असात, सबस्क्राईब केल्या नसात तर सबस्क्राईब करा. जेवढा सबस्क्राईब जास्तीत जास्त करशा तेवढे जास्तीत जास्त व्हिडिओ तुमका येतील. चला तर मग बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.